नमस्कार, N24 JINTUR न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. परभणी नाथनगर वार्ड क्रमांक 1 मध्ये घाणीचे साम्राज्य. परभणी महानगरपालिका यांना वारंवार सांगून पत्र देऊन सुद्धा महानगरपालिका याकडे कानाडोळा करत आहे. वार्ड क्रमांक 1 मध्ये महिन्याभरापासून सफाई न झाल्याने त्यात शेपटीच्या आळ्या झाले. ते घाण त्या ठिकाणी शेपटीच्या आळ्या झाल्या, यामुळे घाण वास सुटत आहे. ते आळ्या तेथील घरात घुसत आहेत. डास खूप झाले. त्या घाणीमुळे तेथील नागरिकांचे जीवन धोक्यात होऊ शकते. पूर्ण वार्डची स्वच्छता करण्यात यावी असे तेथील जनतेने आमच्या चॅनलच्या माध्यमातून मागणी केली आहे. आमचे चॅनल याची पूर्तता करू शकत नाही. या ठिकाणी आपण लाईव्ह बघू शकता किती घाण झालेली आहे. कुत्रे गाईसुद्धा पन्न्या खात आहेत. कॅरीबॅगच्या पन्न्या त्या ठिकाणी टाकलेल्या आहेत आणि गाईचे सुद्धा जीवन धोक्यात होऊ शकते. ही गोमाता आहे आणि याकडे महानगरपालिकेचे दुर्लक्ष असल्याचे स्पष्ट दिसत आहे.